आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत ज्या कुठल्या शाळा येतात त्याच्यामध्ये रोजंदारीवर हे सर्व शिक्षक शिकवत होते आणि हे कुठले शिक्षक आहेत तर आदिवासी भागामध्ये राहणाऱ्या बहुतांश आदिवासी समाजाची मुलं मुली शिक्षक म्हणून रोजंदारीवर तिथं काम करत होते ही प्रथा किती वर्षापूर्वीपासूनची आहे ती पंचवीस ते तीस वर्षापासूनची प्रथा आहे की तिथं असणाऱ्याच मुलामुलींना आय एस अधिकारी नाहीतर कधी क्लास वन अधिकाऱ्यांच्या माध्यमातून यांचा इंटरव्ह्यू होत होता आणि यांना रोजंदारीवर शिकवण्यासाठी तिथं ठेवण्यात येत होतं पण झालं असं आहे की गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं आहे की या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं नाही तर भाजपचं जेव्हा केव्हा सरकार आलेलं आहे त्यांनी प्रायव्हेटायझेशन म्हणजे खाजगीकरणकडे जास्त वजन टाकलेलं आपण सर्वांनी बघितलेलं आहे इतर विभागामध्ये सुद्धा आज जर बघितलं तर दहा हजार कोटीपेक्षा जास्त कामं ही रोजगाराची एक कॉन्ट्रॅक्टरला देण्यात आलेली आहे आणि हे सर्व कॉन्ट्रॅक्टर प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर कोणाचे आहेत तर हे बहुतांश भाजप विचाराच्या लोकांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आता नवीन काही पक्ष जे भाजपला जॉईन झालेले आहेत त्याच्यामध्ये आपण बघितलं अजितदादांचा पक्ष असेल त्यातल्या काही नेत्यांच्या कंपन्या आहेत मग झालं असं की या लोकांना नेत्यांना फायदा व्हावा म्हणून सरकारी भरती थांबवायची आणि कॉन्ट्रॅक्टवर भर भरती करायची अशी एक प्रथा सुरू झाली अजूनपर्यंत आदिवासी विभागामध्ये ही प्रथा सुरू नव्हती आता दोन हजार पंचवीस पासून ती सुरू करण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं झाला आणि त्याच्याच विरोधात हे सर्व जे काही आदिवासी भागामध्ये काम करणारे युवा आहेत ते विरोधात इथं आंदोलन करत आहेत किती दिवसापासून आंदोलन करत आहेत तर सत्तर दिवस ते आंदोलन कर करत अनेक सामाजिक लोकांनी त्यांना पाठबळ दिलं आहे पाठिंबा दिला आहे सुनीलराव भुचारा इथं आहेत त्यामुळे ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की आदिवासी विभागामध्ये कॉन्ट्रॅक्टरीकरण आलं नाही पाहिजे यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत आणि असा विषय असताना प्रायव्हेटायझेशनच्या विरोधात आम्ही सुद्धा आहोत कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात आम्हीसुद्धा आहोत त्यामुळे या विषयामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आज ते पवारसाहेबांना भेटणारच आहेत त्याच्याचबरोबर उद्या जाऊन ते सर्वजण मिळून काही सामाजिक भूमिका तिथं घेणार आहेत जी कुठली सामाजिक भूमिका ते घेतील त्यांच्याबरोबर आम्ही तिथं राहू आणि अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा आम्ही तिथं मांडत राहू आमच्या वतीने सुनील भाऊ भुसारा इथं या मुलांची सातत्याने बोलत आहेत चर्चा करत आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून पवार साहेबांपर्यंत हे सर्व मुलं जातील आणि साहेब स्वतः या विषयाकडे लक्ष देतील असा विश्वास आहे एक तुम्ही समजून घ्या की आमची इच्छा नेहमी नेहमी तुम्ही जर बघितलं असेल एखादा मुद्दा जर काही सामाजिक संघटनेने घेतला तर त्याच्यामध्ये आम्ही लगेच जात नसतो त्यानंतर शेवटी त्यात राजकारण येऊ नये अशी भूमिका आमच्या सगळ्यांची असते पण झालं असं की सत्तर दिवस हे आंदोलन करूनसुद्धा मुख्यमंत्र्यांना तीन वेळा हे भेटले गिरीश महाजन साहेबांना दोन वेळा हे भेटले त्यानंतर जे मंत्री आहेत जे आदिवासी मंत्री आहेत त्यांना हे पाच वेळा भेटले असं होऊनसुद्धा ते आदिवासी भागातल्या या लोकांची भूमिका घेण्यापेक्षा पैशावाल्यांची भूमिका आणि कॉन्ट्रॅक्टरची भूमिका जर हे सत्तेतले लोक घेत असतील आणि यांना न्याय मिळत नसेल तर हे सरकार यांचं काम करून देईल असं वाटत नाही कुठं ना कुठंतरी एक चळवळ म्हणून त्या सर्व लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल आणि ते जेव्हा उतरतील तेव्हा आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर ते राहू